बातमी सर्वसामान्यांची धडधड वाढवणारी आहे, कारण तुम्ही जे ब्रँडेड तेल खात आहात ते बनावटही असू शकते. यवतमाळ जिल्ह्यात सर्वाधिक विक्री असलेल्या एका नामांकित ब्रँडच्या नावाने तेलाचे डबे तयार करून बाजारात खुलेआम विक्री करण्यात येत होती. त्यामुळे मूळ कंपनीच्या तेलाच्या विक्रीवर प्रचंड फरक पडला. यामुळे मोठ्या रॅकेटचा भांडाफोड होऊ शकला. ही बाब जेव्हा कंपनीच्या लक्षात आली तेव्हा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी यवतमाळमध्ये धाव घेऊन पोलिसात तक्रार दिली आणि पोलिसांच्या मदतीने शहरातील मोठ्या दुकानात शोध मोहीम राबवली असता शहरातील चार मोठ्या विक्रेत्यांकडे नामांकित कंपनीच्या नावानं तयार केलेले बनावट तेलाचे डबे आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी चार विक्रेत्यांविरोधात गुन्हा दाखल केला. या घटनेमुळे बाजारपेठेत चांगलीच खळबळ उडाली. यवतमाळ शहरातील किरण सुपर बाजार, तखतमल प्रोव्हिजन, अंकित ट्रेडर्स यांच्या दुकानात फॉर्च्यून कंपनीचे बनावट तेलाचे डबे जप्त करण्यात आले असून त्याची किंमत एक लाख त्र्याण्णव हजार पाचशे रुपये आहे. त्यावरून त्यांच्या विरोधात कंपनीकडून तक्रार देण्यात आली आहे. या प्रकरणी चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.